राज ठाकरेंची शिवतीर्थावर बैठक, मनसेची बैठक, ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सातारा दौऱ्यावर. फलटण नगर परिषद निवडणुकीच्या भाजपा उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची प्रचारसभा. भ्रष्टाचारात युतीच्या सर्व नेत्यांना पाठीशी घालणार, मुख्यमंत्र्यांच्या कारवाईतूनच हाच संदेश. तर माणिकराव कोकाटेंचं केवळ खातं काढल्याच्या निर्णयावरून अंजली दमानिया यांचा मुख्यमंत्र्यांवर आरोप. साताऱ्यातील ड्रग्ज प्रकरणी प्रकाश शिंदे यांची आज पत्रकार परिषद. सावरी गावात पोलिसांच्या धाडीत सुमारे 145 कोटी रुपयांच्या किमतीचा 45 किलो ड्रग्ज साठा जप्त. पंढरपुरात मंत्री बावनकुळे यांची आज प्रचारसभा. मंगळवेढ्यातील उमेदवार सुप्रिया जगताप यांच्या प्रचारासाठी संध्याकाळी ही जाहीर सभा. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सर्व विमानांमध्ये मराठी भाषेत घोषणा करावी, काँग्रेस नेते नाना पटोले यांचं पंतप्रधान मोदींना पत्र. शिवसेनेतील नाराज माजी आमदार किशनचंद तनवाणी यांना मुख्य समन्वय समितीमध्ये मिळालं स्थान. एमआयएमचं पतचिन्ह गोठवण्याच्या मागणीवरून नवा वाद समोर, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. मंत्री माणिकराव कोकाटेंकडून क्रीडा खातं काढलं. सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटेंकडून खातं काढण्यात आलं आणि ते अजित पवारांकडे आता देण्यात आलंय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.